तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत पंढरपूरमध्ये. आपण मस्तपैकी श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं, तुळजा भवानी मातेचं दर्शन घेतलं आणि आता आपण आलो आहोत पंढरपूरमध्ये आपल्या विठ्ठल माऊलींचं दर्शन घेण्यासाठी. मित्रांनो, खूपदा आपण आलेलो आहोत पंढरपूरला. आपला मागचा ब्लॉगसुद्धा झाला आहे पंढरपूरचा, पण विषय कसा झाला, आपला फक्त मुख दर्शन झालं, आपलं मेन दर्शन विठ्ठल माऊलींचं झालं नाही. आता आपण मस्तपैकी का नाही मेन दर्शन घेण्यासाठी लवकर लवकर, आता किती वाजलेत मयूर सकाळची?
6:30 वाजले आहेत सकाळची. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे मस्तपैकी पंढरपूरला विठू माऊलीचं दर्शन घेण्यासाठी. तर बऱ्याचदा आपण जातो विठू माऊलीचं दर्शन घ्यायला, पण आपण कधी जातो 4 वाजता, 6 वाजता. पण हे सकाळचं जे दर्शन असतं ना, हे खूप छान असतं असं बोलतात, जे आज आम्ही पहिल्यांदाच अनुभवणार आहे.
आणि मेन म्हणजे
तर एक काम करूया, तिथे गेल्यानंतर जेवढं होईल तेवढं आम्ही फुटेज काढू आणि तुमच्यापर्यंत पोहोचू.
हा मला माहित नाही कसं कसं जास्त काय नाही आवडत मला, तीच आवडत नाही मला सगळं, पण तरी बी सॉरी. तर मित्रांनो, अशी मस्त अशी गर्दी झालेली आहे आणि त्या गर्दीमध्ये आम्ही जाणार आहोत दर्शनाला, विठ्ठल माऊलींच्या दर्शनाला. काय म्हणशील अभि? हो.
माऊली माऊली, हरे विठ्ठल माऊली.
माऊली माऊली, हरे विठ्ठल माऊली. चला,
खूप गर्दी आहे.
म्हणणार अशी गर्दी, अशा गर्दीत आम्ही चाललोय. ठीक आहे मयूर साहेब,
आता बघू शकता, इथून आपल्याला क्रॉस करून जायचं आहे. सकाळ सकाळ छान वातावरण झालेलं आहे, आपण चाललोय. बघू शकता गर्दी. जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल. चला, अशा प्रकारे आमचं मस्तपैकी असं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही आलेलो आहोत आपल्या चंद्रभागे नदीच्या कडेला. तर भारी असं दर्शन झालं आणि तुम्ही बघू शकताय मित्रांनो, खूप गर्दी येते, कारण की भाविक मंडळी खूप लांबून लांबून येतात आणि इथं कायम गर्दी असते. खूप भारी असं वाटतंय सकाळ सकाळचं, काय काय माणसं इथं आंघोळ करतायत, स्नान करतायत. मित्रांनो, अशा प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे आणि तुम्हाला हे दाखवतो तो म्हणजे परिसर, पंढरपूरमधला परिसर. इथे कधीही या गर्दी असते मित्रांनो, भाविक मंडळी खूप लांबून लांबून येतात दर्शनासाठी फक्त आपल्या विठू माऊलींच्या. ही आपली चंद्रभागा नाही आणि आपली
इतर काही कागदपत्र बसणार नाही का आपल्याला मागच्या बाजूला बी नाही का अखंड कप्पा दिलेला.
पांडुरंग हरी वासुदेव
रामकृष्ण हरी. पंढरीनाथाला, महादेवाला, शंभूदेवाला, हररुंगीला, दत्तगुरुला, काशी विश्वनाथाला, पंढरीनाथाला दान पावली, शंभूदेवाला दान पावली, महादेवाला दान पावली.
दिलेल्या दानातून दररोज गोरगरिबांना मोफत अन्नदान केलं जातं. आपल्या.
कोणा चप्पल गेल्यानंतर कसं वाटतं तुला?
बेकार.
ठीक आहे मित्रांनो, अनवाणी आता घरी जाणार ही आणि यो तेजा, यो तेजा अनवाणी जाणार घरी आता.
नाही घेणार जाताना, जाताना घेणार. ही तेच आहे, हे तेच आहे की प्रथा.
हा सॉरी सॉरी सॉरी, ही तेजा, सॉरी सॉरी, ते कसं भन्नाट तेजा ना, ते तेजा मला वाटलं मुलगाच, ए सॉरी ते जरा होतं. तर कसं वाटतं चप्पल गेलं तर भारी वाटते का? आता परत नवीन घेणार चप्पल. अरे वा काय उठलं भारी, एक नंबर दिसतोय.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल।
अरे तसलं लावलेलं आणि मला असं लावायचं होतं आणि मग ते म्हणले की तसं लावू का, मी म्हणलं नको, ते काढायला लागलं.
कडक. हा हा
मग त्यांनी मुजवलं ते अगोदर आणि मग डबल हे लावलं.
हा,
माझी इच्छा होती असं लावायचं, भारी वाटलं मला.
होय का? बरं नाही खरंच मस्त दिसतंय मित्रांनो. कसं वाटतंय आपल्या कमेंटद्वारे नक्की सांगा. आपली सुकन्या कशी दिसते कमेंटद्वारे नक्की सांगा. चला प्रकारे जसं सुकन्याचा आणि भन्नाट तेजाची चप्पल घेतली तशीच आमचा सुद्धा प्रसाद आम्ही चांगला घेतला होता घरी न्यायला, तो पण गेला. आणि आमचाच नाही तर फक्त यांचा सुद्धा गेलाय. तर कसं वाटतंय तुम्हाला दोघींना तुमचा प्रसाद गेला?
माझा नाही गेला, मी नाही घेतलं ना.
अभिनयचा तर नाही गेला, अभिनयचा हातातच प्रसाद. अभि दाखव तुझा प्रसाद. हा का अभि कायम हातात.
कायम हातात आपला हात जगन्नाथ, नशिबा सगळं हातात असत.
हा, तुम्हाला कसं वाटतंय प्रसाद गेला तुमचा?
मी नाही घेतलेला.
आमचं काय गेलं नाही ते विचारा.
ए बरं जाऊ दे, चला.
चप्पल गेली, प्रसाद गेला, बाळासाठी घेतलेली खेळणी गेली.
चप्पल गेली.
कोणासाठी घेतली?
दीदीच्या बाळासाठी.
हा <laughs> तुझ्यासाठी केणी घेतली. असं मित्रांनो आता काय नशिबात असं ते घडतं. प्रसाद गेला जाऊ द्या, काय करणार आता काय.
ए सिंगल सिंगल घे सिंगल.
ह्यांच्या बाईटमध्ये किती बाधा येतात.
हा बाधा नाही देत आम्ही, डायरेक्ट देतो. काय असा विषय असतो बघा, दणका कसा करतो
अबे सिंगल सिंगल घे.
सारखे सारखे निर्टेक होतो
प्युअर सातारा विषय करतो बघा.
अभिषेक सिंगल घे, सिंगल घे,
यांचा.
हा सिंगल घेऊ का?
सिंगल घे. येते.
आता आम्ही थांबलोय जेवायला फलटणमध्ये आणि जेवण करून मग आम्ही पुढे निघणार आहोत. आणि जेवण पण मस्त दिसतंय. फक्त आमची भाकरी यायची आम्ही वाट बघत बसलोय, कारण आम्ही लेट आलो, त्यामुळे आम्हाला दोघींनाच भाकरी नाही मिळाली, बाकी सगळे जेवतात. जेवण कसं वाटलं सगळ्यांना?
कडक बघा.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव मयूर तुपे, मी टिटवाळ्यावरून आलेलो आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक राजेंद्र पिसाळ देशमुख, मी टिटवाळावरून आलो, पण मी मूळचा आहे सातारा.
नमस्कार, मी सानिका सरोवर, मी पुण्यावरून.
नमस्कार, मी सुकन्या घोडके, मी पुण्यावरून आले.
नमस्कार, मी bhannat Teja, मी पुण्यावरून आले, पण मी मूळची सोलापूरची आहे.
तर मित्रांनो, मुद्दा असा की सर्वप्रथम आभार मानतो मी तुषारदादा यांचं आणि त्यांच्या बालाजी टूर्स या संपूर्ण टीमचं, कारण त्यांचं मॅनेजमेंट म्हणजे अप्रतिम, कडक. जेवणापासून राहण्यापर्यंत सगळी सोय आहे. साबण साबण.
मित्रांनो, खूप दिवसापासून इच्छा होती की आपण अक्कलकोटला जावं, तुळजापूरला जावं आणि पंढरपूरला जावं. ही सगळी इच्छा आमची पूर्ण झाली ती फक्त आपल्या तुषारदादामुळे आणि बालाजी टूर्समुळे. ते जर घडून नसतं तर आमचं दर्शन भारी असं झालं नसतं, कारण की खूप असे मित्रमंडळी आम्हाला भेटले लांब लांबचे क्रिएटर्स म्हणा, आपले तुषारदादा यांच्यासारखा चांगला म्हणून तुम्ही आतापर्यंत कोणी बघितलं आहे तरी गोष्ट सांगतो.
तुषारदादाची किती वेळा thank you आणि किती वेळा आभार मानायचे काही कळतच नाहीये. म्हणजे एवढी छान सर्व्हिस आणि मॅनेजमेंट तर एवढं खास होतं. मी स्वतः पंढरपूरची असून कधी आले नाहीये पंढरपूरला जास्त, तर तुषारदादामुळे ते पण शक्य झालं आणि स्वामींचं, आई भवानीचं पण दर्शन झालं. आणि ॲडिशनल म्हणजे की आम्हाला प्लस पॉईंट होता आणि आमच्यासाठी खास सरप्राईज होतं की सोलापूरचे ग्रामदेवतांचं पण आम्हाला दर्शन झालंय. So thank you so much तुषारदादा.
मी मूळची सोलापूरची असून पण मला कधी सोलापूरमध्ये असलेल्या प्रसिद्ध देवतांचं दर्शन झालं नव्हतं, पण तो योग आला मला केवळ बालाजी टूर्समुळे. त्यामुळे तुषारदादांना मी धन्यवाद बोलू.
गेले 4 वर्ष झालं मला अक्कलकोटला यायचं होतं, पण काहीच योगायोग येत नव्हता. पण तुषार दादामुळे मला अक्कलकोट स्वामी समर्थांचं दर्शन भेटलं. आणि मला एवढं सांगावं वाटतं की जर मॅनेजमेंट कोणाकडून शिकावं तर तुषार दादांकडून.
तर मित्रांनो, एवढ्या टूर्स केल्या मी, पण बालाजी टूर्स सारखं म्हणजे कुठेच नाहीये. राहण्यापासून सगळी सोय एकदम कडक आहे, काही टेन्शन नाही. तर वाट कसली बघताय, लगेच बालाजी टूर्सला संपर्क करा आणि जावा तुम्ही दर्शन करायला. श्री स्वामी समर्थ.
तर मित्रांनो, मस्तपैकी आम्ही विठ्ठल धाबाला मस्तपैकी जेवण केलं, एकदम क्वालिटी जेवण होतो आहे का नाही?
हो मग.
हां, एकदम मस्त, एकदम क्वालिटी जेवण होतो. आणि अशा प्रकारे मित्रांनो आता आमची शेवटची भेट आहे ह्या ट्रिपमधली एकदम भारी असं आमचं मैत्री झाली खूप दिवसानंतर. ही तुम्ही मित्रांनो ह्या तेजाला तुम्ही ओळखत असेल, भन्नाट तेजा, चांगली मुलगी, एक नंबर.
कोण कोण ओळखतात ते कमेंटमध्ये सांगा.
हां, एक नंबर मुलगी आहे मित्रांनो. पहिल्यांदा तर भेटलो होतो तेव्हा काय जास्त आमची म्हणजे काय ओळख नव्हती झाली, बोलणं नव्हतं झालं. नंतर हळूहळू ओळख झाली आणि एकदम आता घट्ट मैत्री झाली आमची एकदम, आहे का नाही? हां, तुम्ही
तिला काय विचारतो, हिच्याबरोबर झालं ना मैत्री, हिच्याबरोबर झालं ना.
हो सॉरी सॉरी, हिच्यावर मैत्री आहे का नाही?
पण आमची झाले, सगळ्यांची झाले ना.
सगळ्यांची मैत्री झाली. हां
ते का बरोबर आहे अभिच. ए माझ्या भावाला काय बोललो नको.
हां,
चुकलंय
हा.
तर मित्रांनो
शडाप.
काय विषय नाही.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
हसायला का परत? अरे लाजू नकोस.
तर मित्रांनो काय विषय नाही, आपल्या युट्यूब चॅनलला म्हणजे Abhishek Pisal Deshmukh या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सानिका सर्व या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, भन्नाट Teja YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुकन्या घोडके या चॅनलला सबस्क्राईब अजिबात करू नका.
करा.
हा करा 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 करा.
आपली वनिता आहे ती, आपली सॉरी भागीदारीची नाही.
आपली माझी तर मित्रांनो चला तर भेटूया का नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला कुठला मित्रांनो एक सांगू इच्छितो की तुम्हाला माझ्याकडून कोणकोणते वेगवेगळे ब्लॉग्स अपेक्षित आहेत ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चल तर बाबा, टाटा बेयो, टाटा बाय बाय.
मला काय वाटतं माहितीये का, मला तुझ्याकडून एक अपेक्षित आहे,
बाय.
हा
काश्मीरचा व्लॉग करून टाक.
अरे नक्की नक्की, तुम्ही असला तर नक्कीच जावा ना काश्मीरला.
मला एक अपेक्षित आहे, तू पाकिस्तानचा ब्लॉग कर.
ई पाकिस्तान, इंडिया वर्सेस
करतोस?
बघितलं बघितलं
पाकिस्तान, हिला पाकिस्तान मध्ये घालत नाही
तोच म्हणला, तोच म्हणला की आता मी काय अपेक्षा आहे.
बघितलं. ती कुठली ती काय आता फेमस झाली ती काय काय
काय नाही होतं तिचं.
काय तिचं?
अरे तुम्हाला माहित असलं तर कमेंट मध्ये सांगा.
तुम्ही कमेंट करा ती कोण कोण.
पाकिस्तान मधून आलेली जे कपल हा.
हा ती ही आहे, ती ही ती ही आहे.
मुलं घेऊन आलेली.
चला चला बाय बाय. स्टोरेज भरतंय पूर्ण लय. हा तो माहित नाही.
नाव कसं आहे? मराठी मराठी.
नाही नाही.
अक्षर किती आहेत?
शब्द किती शब्द?
पाच पाच.
हे पाच अक्षरे की पाच शब्द आहेत?
अरे पाच पाच शब्द, पाच अक्षर.
अरे पाच अक्षरी म्हणजे पाच शब्द झाले. असं काय डबल आहे आमच्या बाजूने येते काय?
मराठी. ए हे काय आहे?
बांगड्या म्हणले.
पिचली माझी. चिमटा चिमटा टॅटू टॅटू.
जुना पिक्चर आहे का नवीन पिक्चर आहे?
सांग, माझं लक्ष नाही.
जुना जुना, लय जुना आहे.
बांगड्या.
कट
अरे नाही, हे झालं. 5 मिनिटं घ्या रे.
कट करणे करणे.
हत्या.
नस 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 नस. रक्त रक्त.
रक्तचरित्र.
चला चला, 2 मिनिटं व्हायला लागली आहेत. चला, 2 मिनिटं झाली आहेत. हा, खारी बिस्किट.
रक्त
रक्तदान.
बायकर काय? रक्त शिबिर.
अरे रक्त
बायका रक्त शिबिर.
रक्त आहे त्याच्याकडे.
पहिला शब्द.
रक्त हा, रक्त काढ, रक्त काढ, सगळ्यांचं रक्त काढ.
फक्त ब्लड ग्रुप सांगायचं आहे बस.
बॉस बॉस, तू सगळ्यांना बॉस.
हे बॉस आपला आहे. हे तुला उतरायचं काय खाली? बॉस आपला खुशाल बॉस.
काय करते काय राजा राजा.
नायक.
रक्तरंजित.
रक्तरंगीत.
प्रजाला अजून काय शब्द आहे?
अरे तुमच्या
रयत, रयत.
रक्ताची जनता दरबार.
दरबार. पक्षश्रेष्ठी.
अरे तुमच्या सगळ्यांचं रक्त काढल्यावर कशात ठेवतो आपण? अरे होळी. अरे अरे
विस्की विस्की
फॅन्ड्री. अरे रक्त काढल्यावर कशात ठेवतो आपण? सांगतोय तुम्हाला.
आपण सगळे कोण आहे? चोर. हे बाबा.
या बाईला, या देवीला, या आईला चौकात फिरवायला बाईला सोसल गार
डोंगराची हवा बाईला सोसना गारवा,
वगार
डोंगराची हवा बाईला सोसना गारवा.
लहान थोर मंडळी येते.
आंखों से मार कर देना, सीने में प्यार भर देना, आ जाना मेरी बाहों में और मेरे दिल में ही रहना. ये मैना पिंजरा बनाया सोने का. देखो ये मैना पिंजरा बनाया सोने का, पिंजरा बनाया सोने का, ताला लगाया चांदी का. देखो ये मैना पिंजरा
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजपती भूपती गजाश्वपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वैष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की नमः पार्वती पते. हर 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 हर.
हर हर
गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती
मोरया!
अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज के पुंडलिक वरदे
जय! हरी विठ्ठल!
श्री ज्ञानदेव
तुकाराम!
पंढरीनाथ महाराज की जय भवानी जय शिवाजी
जय! जय शिवाजी! जय भवानी!
धन्यवाद.
Thank you.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल आपण मस्तपैकी दर्शन घेतलेलं आहे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ, तुळजापूरचे तुळजा भवानी माता आणि पंढरपूरचे विठ्ठल माऊली यांचं भारी असं आपण दर्शन घेतलंय. आणि आता आपण जाणार आहे आपल्या घरी. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा असं मस्तपैकी देवदर्शन करायचे असेल तर बालाजी टूर्स यांना संपर्क करा किंवा आपल्या तुषार दादाला संपर्क. अशा प्रकारे कसा वाटला तुम्हाला आजचा देवदर्शनवरचा भारी असा व्लॉग? व्लॉग जर आवडला असेल तर आपल्या व्लॉगला नक्की लाईक करा, भरपूर लोकांपर्यंत आपला हा व्लॉग शेअर करा. तर लवकरच भेटूया का नवीन व्लॉगमध्ये. चला टाटा बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
चला विषय राहिलाच की आपल्या Abhishek Pisal Deshmukh YouTube channel subscribe करा आणि काय असतं ते हे सबस्क्राईब करा.
हे रबर करा, स्विमिंग पूल.
आणि मित्रांनो आपल्या मयूर तुपे ऑफिशियल या यूट्यूब चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा. खूप भारी कष्ट करतो मित्रांनो. तिथं आता इंस्टाग्रामला जवळजवळ आता 90,000 पेक्षा जास्त फॉलोअर्स झालेत, तर नक्की त्याला तिथे इंस्टाग्रामला पण फॉलो करा. चला.